तर 14 इंच उंची तयार हवी आहे तर 15 इंचावर खून करून घ्यायचे आहे. कटोरी ब्लाऊजची कटिंग बघणार आहोत आपण. डबल फोल्ड करून मी अस्तरचं कापड घेतलेलं आहे. सुरुवातीला आपल्याला एक सरळ रेघ ओढून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला उंची टाकायची आहे. तर तयार उंची आपल्याला 14 पाहिजे तर 15वर खून करून घ्यायची आहे. तिथून खाली एक 5.5 वर एक खून करून घ्यायची अशी. इथे द्यायचे आहेत दोन्ही साईडला रेघा. या रेघेवर आपला छातीचा चौथा भाग येणार आहे आणि या रेघेवर आपली शोल्डर येणार आहे. आता शोल्डर किती घ्यायची तर शोल्डर पूर्ण शोल्डर आहे, अंगावरचं माप आहे हे, पूर्ण शोल्डर आहे 14.5 इंच. तर 14.5चे निम्मे येतात 7.25. तर अगोदर 7.25 वर खून करून घेऊयात, त्यानंतर किती कमी करायचे हे मी तुम्हाला सांगते. नंतर आपल्याला टाकायचा आहे गळा. गळा पाठीमागचा आहे 10 इंच, तर 10.5 वर खून करायचे इथं. आणि 10 इंचाच्या गळ्यासाठी शोल्डर कमी करून घ्यायचे 2 इंच. आता किती इंचाच्या गळ्याला किती शोल्डर घ्यायची हे याच्यावर मी सविस्तर एक व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्ही जर बघितला नसेल तर आपल्या चॅनलवर तो अपलोड केलेला आहे, तो व्हिडिओ जाऊन बघा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक साईज गळ्याच्या उंचीनुसार शोल्डर किती घ्यायची हे समजेल. तर इथं शोल्डर आलेली आहे 5.25, तर इथं सुद्धा मी 5.25 वर खून करते आणि ही सरळ रेघ ओढून घ्यायची अशा पद्धतीने. इथून आपल्याला आतमध्ये अर्धा इंच यायचं आहे आणि तिथं एक रेघ ओढून घ्यायची अशी. आता इथं टाकायचं आहे छातीचा चौथा भाग. छातीचा म्हणजे अप्पर चेस्टचा. अप्पर चेस्ट आहे 35 इंच, त्याचा चौथा भाग येतो 8.75 आणि त्याच्या पुढे शिलाई मार्जिन 1.5 इंच. कंबर आहे 31 इंच, तर त्याचा चौथा भाग येतो 7.75. 1 इंच आपली टक्स असणार आहे पाठीमागच्या भागाला आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. अशा पद्धतीने इथे आपल्याला रेघा ओढून घ्यायचे या अगोदर. आता यानंतर आपल्याला काय करायचंय, मुंड्याचा आकार द्यायचा आहे. तर इथून 1 इंच तिरकस जायचं आहे आणि आतल्या साईडनी सुद्धा 1 इंचच तिरकस जायचं आहे. आता तुम्ही म्हणाल इथं डबल का रेघ दिली, तर हा जो मुंडा आहे आतला तो पुढच्या भागाचा असणार आहे आणि ही जी बाहेरची रेघ आहे ती पाठीमागच्या भागाचा मुंडा असणार आहे. आता आपल्याला पाठीमागच्या भागाच्या मुंड्यावर अशी याचा निम्मा करून घ्यायचा आहे, म्हणजे अर्धा करून घ्यायचा या उंचीचा, असा टेपनी दोन्ही रेघांवर खून करून घ्यायची. आता ही खून, ही खून आणि ही खून जे आपली चौथा भाग आला त्या खुणेवर असं हे पट्टी ठेवायची ही आर्म होलची मुंड्याची. आणि पहिला अगोदर मुंडा मोजून घ्यायचा. तर मुंडा आपला बॉडी मेजरमेंटवर 16.5 आलेला आहे, तर त्याच्या निम्मे येतात 8.25. तर 8.25 भरतो का बघायचं. एवढं आपल्याला शिलाई मार्जिन सोडायचं आहे शोल्डर जोडण्यासाठी, इकडं शिलाई मार्जिन सोडायचं आहे बाही जोडण्यासाठी, आणि इथून आपल्याला हा टेप असा वळवत वळवत मुंडा मोजून बघायचा आहे. या पद्धतीने शिलाई मार्जिन सोडून बरोबर मुंडा किती येतो बघायचा. कंप्लीट 8.5 वर मुंडा बसलेला आहे. तर हा मुंडा आपला थोडासा लूज बसणार आहे कटिंगच्या वेळी. ब्लाऊज कटिंगच्या वेळी मुंडा हा थोडा पाव इंच लूज ठेवायचा आणि बाही कटिंगच्या वेळी लूज न ठेवता जेवढा मेजरमेंटमध्ये आहे त्याचे निम्मे घ्यायचे. जसं की या व्हिडिओच्या आधीचा व्हिडिओ म्हणजे कालचा व्हिडिओ जो असणार आहे बाही कटिंगचा, तो याच ब्लाऊजची बाही कटिंग केलेला आहे. तो जर तुम्ही बघितला नसेल व्हिडिओ तर तो तुम्ही नक्की बघा, म्हणजे ही पुढची कटिंगसुद्धा लक्षात येईल, म्हणजे ज्या त्या ब्लाऊजची बाही कटिंग कशी करायची हे तुम्हाला समजून जाईल. तर हा आता मी मुंडा कंप्लीट करून घेणार आहे. अगोदर रेघा का ओढून घेतल्या नाही तर कमी जास्त करावा लागतो, मग खाडाखोड होते. तसं न करता मी अगोदर मोजून बघितला मुंडा आणि मगच हा मुंडा आखून घेतला. आता इथं असं सरळ न जाता काय करायचं, इथून असं खाली तिरकस उतरायचं, म्हणजे काय होतं मुंड्यामध्ये ब्लाऊज काचत नाही. आता पुढच्या भागाचा मुंडा असा लावायचा, इथून इथंपर्यंतच असं जॉईन करायचं, इथून इथंपर्यंत, म्हणजे पुढच्या भागाचा मुंडा हा असा कट झाला पाहिजे, पण तो खाली न जाता इकडं असं वर जायचंय कटिंगच्या वेळी. तर बघा आता मी हे कटिंग करणार आहे, त्या अगोदर काय करायचं, आता इथं एक कमेंट मला अशी आली होती इथं मी 3 इंचाची शोल्डर पट्टी ठेवणार आहे. तर मी नेहमी 3 इंचाची शोल्डर पट्टी ठेवते. का ठेवते तर त्यामध्ये शिलाई मार्जिन ॲड आहे माझं. तयार शोल्डर पट्टी त्यांना 2.25 इंचाचीच लागते, तर त्यामध्ये शिलाई मार्जिन माझं 0.75 इंच झालेलं आहे, त्यामुळे मी 3 इंचावर शोल्डर पट्टी टाकलेली. तर एका मॅडमनी मला कमेंट केली की 3 इंचाची शोल्डर पट्टी झाली खरं, तुम्ही मार्जिन ॲड केलेलं नाही. तर आता 3 इंचाची शोल्डर पट्टी मी जर कट केली, मार्जिन ॲड केलं नाही तरी 2.25चीच होणार आहे, पण 3 इंचाची आपली कोणाचीही शोल्डर पट्टी तयार नसते, लक्षात घ्या. कमीत कमी 2.5 इंचापर्यंत ठेवतात अगदी जुन्या बायका किंवा बंद गळ्यांचे, मग ती शोल्डर पट्टी रुंद असते. आत्ताच्या डीप नेकसाठी एवढी रुंद शोल्डर पट्टी ठेवत नाही कुणी, त्यामुळे जरी मी 3 इंचावर खून केलेली असली तरी ती शिलाई मार्जिन धरूनच केलेली असते. बघा आता 2.25 म्हणजे एवढी तयार होणार आहे शिवून, त्याच्यासाठी मी हे शिलाई मार्जिन दोन्हीकडचं ॲड करून 3 वर खून केलेले. आता इथं 10 इंचाचा जो गळा आहे तिथे पण मी 3 इंच रुंदी देणार आहे गळ्याला. इथं किती राहिली ते लक्ष द्यायचं नाही, तो आपोआप आपला अंगामध्ये ब्लाऊज गेला की गळावरती खांद्यावर पसरतो, त्यामुळे इथं किती रुंदी राहिली ते लक्षात घ्यायचं नाही. पण इथं मात्र तुम्ही एवढीच रुंदी दिली तर गळा काय होणार आहे, मग असा जुळका होणार आहे पाठीवर. त्यासाठी इथं 3 इंचाची कमीत कमी रुंदी द्यायचीच. आणि जर जास्त मॉडर्न असेल आपलं कस्टमर तर 3.5 3.75 इंचाची रुंदी द्यायची. तर असा हा गळा येणार आहे. तर हे कटिंग करून घेते. त्या अगोदर बघा इथे आपल्याला टक्स टाकायचे आहे, तर फिटिंगपर्यंत आपल्याला टक्सचा असा ह्या कापडाचा अर्धा करून घ्यायचा, इथं येणार आहे. टक्सला उंची द्यायची आहे 4 इंचाची आणि इकडं अर्धा आणि इकडं अर्धा अशी खून करून टक्स मारून घ्यायचा आहे हा. त्यानंतर आपल्याला इथे 0.75 इंच वर जायचंय फिटिंगच्या साईडला आणि ती 0.75 इंचाची रेघ आपल्याला या टक्स पर्यंत, फिटिंगच्या बाजूला जो टक्स आहे तिथपर्यंत तिरकं सोडायचं आहे आणि हे कट करून टाकायचंय. का कट करून टाकायचं हे मी तुम्हाला दाखवते. तर इथं हे सरळ रेषेतलं आधी कट करून घेऊया, कापड वर खाली असतं म्हणून ही सरळ रेष ओढलेली आहे असं. आता हे 0.75 इंचाचं नंतर कट करणार आहे मी. त्या अगोदर गळा पडू नये, शोल्डर पडू नये म्हणून ही एक टीप आहे तुम्हाला. तिथं त्रिकोण आहे का रे बाळा तो काटकोन?
असा एक काटकोन असतो कंपासमध्ये आपल्या मुलांच्या, तो कंपासमधली ही पट्टी घ्यायची आणि ही जी रेग आलेली आहे त्या रेगेवर सरळ ठेवायची अशी अशी. पण ही बाजू इथं टेकली पाहिजे, अशा पद्धतीने सरकवायचं. हे बघा असं इथं सरळ ठेवलं आणि अशी वर सरकवायची. जेवढा पण गॅप पडलेला आहे इथं तेवढा गॅप हा कट करून टाकायचा आहे. एवढ्याशा गॅपनी सुद्धा तुमचा गळा एकदम व्यवस्थित बसणार आहे. आता हीच मी पुढं कंटिन्यू करते म्हणजे तुम्हाला दिसून येईल. एवढा गॅप येणार आहे तेवढा गॅप आपण कट करून टाकायचे. तर आपण हे कट करून घेऊया अगोदर. आता तुम्ही म्हणाल हा 0.75 इंचाचा कट आणि हा खाली गेलेला मुंडा कट केला नाही, का केला नाही तर मी तो नंतर करणार आहे, कारण आपण याच्यावरच पुढच्या भागाची कटिंग करणार आहोत. तर त्या अगोदर हे छापून घ्यायचं आहे आपल्याला या कापडावर इथं. आता इथे बघा हा मुंडा उमटलेला आहे, सरळ करून घेऊया. आता हे थोडा वेळ जरा बाजूला ठेवते, हे कट करून घेऊया. हे जे 0.75 इंच आपण पाठीमागच्या भागाला तिरकस गेलो होतो ते कट करून घेऊया. आणि मी तुम्हाला सांगितलं होतं पुढच्या भागाचा मुंडा असा सरळ कट करायचा, म्हणून मी हे कट केलं होतं. आता आपला पाठीमागचा मुंडा असा तिरकस खाली येणार आहे, तो कट करून घेते अशा पद्धतीने. तर ही पाठीमागची कटिंग झाली. आता इथं बघा पुढच्या भागाला कसं करायचं. पुढच्या भागाचा मुंडा म्हणजे पुढचा मुंडा सॉरी गळा किती आहे तर 6.5 इंच. तर इथून खाली मी 7 वर टेप ठेवणार आहे आणि इथं खून करून घ्यायचे. आणि इथं आपल्याला रुंदी द्यायची आहे 2.5 इंच गळ्याला. आता याच्या पुढे मी शिलाई मार्जिन ठेवलेलं नाही. तुमचा जर 4 टक्सचा ब्लाऊज असेल तर तेव्हा तुम्हाला शिलाई मार्जिन घ्यायची ठेवायची आहे हुकाय पट्टीसाठी. आपला हा मी कटोरी जोडण्याचा पार्ट अगोदर काढून घेते, त्यामुळे शिलाई मार्जिनची गरज नाही इकडं हुकायला, त्यामुळे मी दिलेलं नाही शिलाई मार्जिन. आणि ही खून आपली गळ्याची आणि ही जोडून घ्यायची अशी. त्यानंतर आपल्याला यामध्ये गळा टाकून घ्यायचा, जो पण तुम्हाला गळा पाहिजे तो गळा टाकून घ्यायचा असा.
त्यानंतर आपल्याला इथे 2.5 इंचावर एक खून करून घ्यायची आहे. या साईडला एक खून करायची 2.5 इंचावर आणि ही रेघ ओढून घ्यायची आपली अशी. आता हुकाय पट्टीच्या बाजूला 1 इंच वर यायचं असं. त्यानंतर आता ही जी 2.5 इंचाची रेघ आली, जी क्रॉस पट्टी आहे, त्याच्यावर आपल्याला कटोरीचा भाग टाकायचा आहे. तर कटोरीचा भाग कसा टाकायचा बघा, आपली जी छाती आहे त्याचा 6वा भाग. तर आता फुल बस्ट आहे 36, 36च्या मापाने आता पुढचा भाग कटिंग करायचा आहे. तर 36चा चौथा भाग येतो, 6वा भाग येतो 6 इंच. तर 6 इंचावर एक मी खून करून घेतली. आता इथे आपल्याला सरळ रेघ ओढून घ्यायची अशी अशी. त्यानंतर हा जो गोल आकार जिथं टेकलाय गळ्याला तिथं एक खून करायची. हा पुढचा मुंडा आहे आपला पुढच्या भागाचा, त्या भागाला आपल्याला काय करायचंय, तिथून पुढे 2 इंचावर एक खून करून घ्यायची. इथून पुढे अशी 2 इंचावर एक खून करायची, म्हणजे इथं येणार आहे अशी. आणि मग या रेघा आपल्याला अशा या रेघेला जुळवायच्या आहेत, म्हणजे अशा पद्धतीने पट्टी ठेवून कटोरीचा आकार देऊन घ्यायचा आहे. समजलं? आणि आता जे आपण हे 0.75 इंच पाठीमागच्या भागाला कट केलं होतं ते कट कुठे करायचं, पुढच्या भागाला, तर इथं करायचं. तर या पद्धतीने आपली ही इथली कटिंग होणार आहे अशी अशी. कटोरी जोडण्याचा पार्ट नेहमी असा तिरकस कट करायचा. तर असा हा पार्ट कट करून घेऊया अगोदर आपण, नंतर आपण कटोरी बघूया कशी काढायची, कशी वाढवायची ती. असा हा पार्ट तयार झाला. आता बघूया आपण अशा पद्धतीने हा पार्ट इथं ठेवून आखून घ्यायचा आहे. आता इथे आपला गळा 7 वर खून केलेली होती, ती बरोबर 7 वर खून करून घ्यायचे आणि हा बॉक्स तयार करून घ्यायचा असा. आता इथं रुंदी किती द्यायची बघा, आपण मग अशा 2.5 इंचावर दिली तर शिलाई मार्जिन पण द्यायचं आहे आपल्याला 3 रेघा. अशा पद्धतीने 3ला 1 रेघ कमी अशी ही खून येणार आहे. इथून खाली ही सरळ रेष द्यायची काटकोनमध्ये अशी.
आता पॉइंट काढून घ्यायचा आहे बरोबर. तर इथून आपल्याला हा पॉइंट लावायचा आहे. हे कापड कट करून टाकते, नाही तर तुमच्या लक्षात येणार नाही. हा जो कटोरी जोडायचा पार्ट आपण ठेवलाय तो पॉइंट काढून घ्यायचा. कटोरीचं टोक नेमकं कुठे येणार, तर फुल बसचा चौथा भाग प्लस 1.5 इंच, 9 मध्ये 1.5 इंच प्लस केलं तर 10.5 वर येणार आहे. तर या रेघेवर आपल्याला पॉइंट येणार आहे. तर पॉइंट साधारण किती येणार ते पण तुम्हाला सांगते नंतर मी. तर इथून आपल्याला ही सरळ रेघ ओढून घ्यायची आहे पॉइंटवर अशी. हां, नंतर आपल्याला आता हे काढून टाकलं तरी चालतंय. इथं हा आकार देऊन घ्यायचा आहे कटोरीचा गोलाकार असा, आणि हे उचलून घ्यायचं. आता आपल्याला कटोरी वाढवायची तर इथं वाढवायची 1.5 इंच अशी, आणि या साईडला पण 1.5 इंच. आता इथं आपल्याला कटोरीची उंची बघितली नव्हती आपण. ही जी आपण क्रॉस पट्टी इथे हे लावून दाखवते तुम्हाला. हे बघा, हा आपण पाठीचा भाग कट करून मग हे जॉईन पुढच्या भागाची कटिंग घेतली होती. हा आपला क्रॉस पट्टी भाग आहे 2.5-2.5 इंच. तिथून 1 इंचावर आपण हे केलेलं होतं, उंची घेतली होती. आणि साधारण 3 वर असा असा करून घ्यायचा असतो, बरोबर. मग ही तुमची मूळ कटोरी निघती, बरोबर ना. मग ही मूळ कटोरी जी आहे ती आपण इकडे छापून घेत असतो, त्यामुळं तुम्हाला ह्याची गरज नाही. पण मी इथं डायरेक्ट घेतले तर 4.5 उंची आहे कटोरीची, तर इथं आपण 4.5 ही उंची देऊन घ्यायची अशी, बरोबर. आणि 4.5च्या पुढे आपल्याला 1.5 इंच वाढवून घ्यायचे कटोरी अशी. आणि मग इथे आपण आता शिलाई मार्जिन ऍड केलं होतं, बरोबर ना. 2.5 इंच रुंदी इथं आली गळ्याची, त्याच्या पुढे शिलाई मार्जिन, त्यामुळे ही रेघ आता इथं डायरेक्ट मिळवायची, इथं मिळवायचे डायरेक्ट अशी. आणि आता ही तिरकस आल्यामुळं काय होतं, थोडीशी उंची वाढली असेल तर इथं 4.5 आहे तर इथं सुद्धा 4.5 वर खून करून घ्यायची अशी. ही उंची झाली या साईडची काच बटन पट्टीच्या बाजूची, आणि ही उंची झाली कटोरी जोडण्याच्या इथली. आता इथं काय करायचंय आपल्याला, असं जर अशी पट्टी कटोरीच्या बाजूनी झुकवून ठेवायची, अशी सरळ नाही ठेवायची, झुकवून ठेवायची अशी अशी. आणि इथं एक रेघ ओढून घ्यायचे या पद्धतीने. त्यानंतर इथं शिलाई मार्जिन सोडायचंय, नंतर हे आर्महोल असं घेऊन इथं जोडायचे बरोबर कटोरी या रेघेवर. अशा पद्धतीने ही कटोरी वरच्या साईडनी वाढवून झाली. आता खाली किती वाढवायची बघा. आता हा पॉइंटची रेघ आलेली आहे, बरोबर ना. आता इथं आपल्याला मध्य काढून घ्यायचा, बरोबर पूर्ण वाढवलेल्या कटोरीचा. तर किती येणार आहे, इथं येणार आहे, तिथं आपल्याला खून करून घ्यायची. आता एक सांगते, या खुण्यावर आपल्याला अशी सरळ न रेग ओढता थोडी अशी तिरकस ओढायची, थोडीशी गळ्याच्या बाजूने या पद्धतीने अशी. नंतर आपल्याला याची उंची पण काढायची आहे. तर उंची बघा इथून खाली किती घ्यायची, तर काच बटन पट्टीकडून आपण हा पॉइंट किती घेत असतो, तर 10वा भाग किंवा मग कटोरीचा मध्य बरोबर. पण जेव्हा तुम्ही प्रिन्सेस कट आणि फोर टक्सचा ब्लाऊज शिवता तेव्हा काच बटन पट्टीच्या बाजूने आपल्याला पॉइंट द्यायचा असतो, तेव्हा आपण 10वा भाग देत असतो छातीचा बसचा. तर 36चा 10वा भाग किती येतो, 3.6. त्यातून 1 इंच वजा करायचे म्हणजे किती येणार आहे, 2.6. 6 म्हणजे अडीच आणि 1 रेग, तर इथे येणार आहे. त्याच्या खाली आपल्याला शिलाई मार्जिन पण 3 रेगांचं लागणार आहे, ते शिलाई मार्जिन देऊन घ्यायचं आहे. तर पूर्ण उंची कटोरीची आपली एवढी येणार आहे. मग इथून आपल्याला ह्या रेगा अशा मारून घ्यायच्या आहेत अशा. या पद्धतीने ही कटोरी वाढून झाली. आणि मग आता आपल्याला इकडं शिलाई मार्जिन सोडायचं आहे, इकडं पण सोडायचं आहे. त्याच्या पुढे आपली तयार कटोरी 6 इंचाची पाहिजे, 6वा भाग 36चा म्हणून. तर इकडे 3 वर खून करून घ्यायची, इथं 3 वर खून करून घ्यायची आणि मग हा टक्स तयार होणार आहे आपला. या मापाच्या कटोरीचा टक्स अशा पद्धतीने तयार होणार आहे. आता एवढं करून कटोरी झालेली नाही तयार. बघा जे मिडल टक्स आहे त्याची उंची 3 आहे, तर याची सुद्धा 3 आली पाहिजे, अशी खून करून घ्यायची. तर इथं येणार आहे आणि या साईडला सुद्धा 3 वर करून घ्यायची, तर इथं ही बरोबर बसलेली. तर इथून ही कटोरी अशी जाणार आहे तिरकस, ही उंची वाढती. आणि मग आपल्याला इथून हे असा आकार द्यायचा कटोरीचा, ही खून, ही खून आणि ही खून मिळवून ही पट्टी ठेवून आकार द्यायचा. अशा पद्धतीने ही कटोरी वाढवून झालेली आहे. आता बघूया आपल्याला हे कटिंग करायचं आहे, हे नाही तर इथं बघूया आपल्याला शिलाई मार्जिन कमी करून पुरतंय का बरोबर, तर बरोबर कटोरी ही पुरणार आहे. अशा पद्धतीने ही कटोरीची कटिंग झाली आहे. आता यानंतर आपल्याला क्रॉसपट्टी पण कशी काढायची ती बघायची. हे कटिंग करून घेते तोपर्यंत तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा.
आणि अजून एक दुसरं सूचना तुम्हाला द्यायची आहे या व्हिडिओमार्फत. ज्यांना कुणाला ऑनलाईन क्लासेस करायची इच्छा आहे त्यांच्यासाठी मी हा निर्णय घेतला आहे की डायरेक्ट तुम्हाला फी भरून क्लासेस सुरू करण्यापेक्षा एक दिवसाचा डेमो क्लास द्यायचा असं मी ठरवलेलं आहे. तर त्या डेमो क्लासची फी असणार आहे 39 रुपये. तर 39 रुपये मी स्कॅनर पोस्ट करते, म्हणजे आपल्या कम्युनिटी पोस्टवर आपला स्कॅनरचा फोटो येईल. त्या स्कॅनरवर तुम्ही 39 रुपये फी जमा करायचे आणि मग तुमची फी मला जमा झाली की त्याचा स्क्रीनशॉट मला व्हॉट्सॲप करायचा आहे. व्हॉट्सॲप नंबर आहे आपला 9764855902. या नंबरवर स्क्रीनशॉट पाठवायचा आहे व्हॉट्सॲपवर आणि तुमचं नाव पाठवायचं आहे, कोणत्या नावाने तुम्ही जॉईन होणार आहात ते. तर तुम्ही ही ज्यांना ज्यांना क्लास करायची इच्छा आहे आपल्याकडे शिवण क्लास ब्लाऊज शिकायचे असतील त्यांनी त्यांनी डेमो क्लाससाठी जॉईन होण्यासाठी 39 रुपये जमा करा. तुमची फी प्राप्त झाली की तुम्हाला लिंक पाठवली जाईल. ती लिंक ओपन करून तुम्ही एक दिवसाचा 40 मिनिटाचा क्लास जॉईन करा आणि मग तुम्ही ठरवा पुढे क्लास तुम्हाला कसा वाटतो, मी कशी शिकवते हे तुम्ही मला रिप्लाय देऊन कळवू शकता. तर
तरी क्लास करण्याची ज्यांना ज्यांना इच्छा आहे त्यांनी कमेंटमध्ये मला जरूर कळवा. जरी 10 जरी आपले मेंबर्स तयार झाले तरी आपण हा क्लास एक दिवसाचा डेमो क्लास घेऊन टाकू. वार आणि तारीख आणि वेळ ही पण आपण ठरवून मी मग ठरली की तुम्हाला शेअर करते, तर मला नक्की कमेंट करा. हा एप्रिल महिन्यातला व्हिडिओ शूटिंग आहे, त्यामुळे तारीख बदलावी लागत आहे. सध्या तब्येत बरी नसल्यामुळे आवाज बसलेला आहे, तर तारीख फिक्स झाली की तुम्हाला कळवण्यात येईल.
कमेंटमध्ये सांगा की आम्हाला हा मान्य आहे 39 रुपये, आम्ही डेमो क्लास करणार आहोत. तसे मी नोंद करून घेते आणि मग तुम्हाला स्कॅनर पाठवून देते. आपल्या पोस्टवर स्कॅनर असणार आहे, त्याच्यावर तुम्ही ते जमा करायचे आणि जमा झाल्यानंतर स्क्रीनशॉट पाठवायला विसरू नका आणि तुमचं नाव पण खाली लिहून पाठवा. स्क्रीनशॉटवर वेगळं नाव आलं असेल मिस्टरांचं वगैरे स्कॅनर असेल तर, पण स्वतः तुम्ही जॉईन होणार आहात ते नाव तुमचं मला खाली दिसायला पाहिजे, म्हणजे तसं तसं मी तुमची नोंद करून ठेवेन आणि लिंक पाठवेन तुम्हाला. तर यापुढे आता आपण बघणार आहोत क्रॉस पट्टी तयार कशी करायची. तर या पद्धतीने मी टक्स मारून पण दाखवलेली आहे कटोरीला. तर बघा कटोरी एकदम छान आणि सुंदर झालेली आहे. हा पार्ट पण इथं ठेवून बघूयात आपण. तर अशा पद्धतीने कटोरी आपली ही परफेक्ट बसणार आहे. तर आता क्रॉस पट्टी कशी काढायची याच मापाची ती बघूयात. हा पाठीमागचा भाग आहे, त्याच्यावर हा पुढचा भाग ठेवायचा आहे मुंड्याला मुंडा लावून अशा पद्धतीने, आणि खाली जेवढं हे अंतर राहिले तिथे आपल्याला अशी खूण करून घ्यायचे आणि हे अंतर मोजायचं आहे. तर हे अंतर भरतंय 2 इंच. आता 2 इंचामध्ये आपल्याला 0.75 इंच शिलाई मार्जिन द्यायचं आहे.
इथं टाकायचं आहे आपल्याला कमरेचा चौथा भाग. कंबर आहे 31चा चौथा भाग येतो 7.75, त्याच्या पुढे 2.5 इंच. आता इथं उंची टाकायची, किती उंची, तर 2 इंच भरलं होतं आपलं, तर त्यामध्ये 0.75 इंच म्हणजे 2.75. तर काच बटन पट्टीच्या साईडला मी 3 इंच टाकणार आहे आणि या साईडला बरोबर 2.75. इथं 3 इंच टाकून चालणार नाही, कारण मग इथं उंची वाढेल मागच्या आणि पुढच्या भागाची. त्यानंतर आपल्याला ही तिरकस रेघ अशी जोडून घ्यायची आहे. साधारण 3.5 इंचापर्यंत आपल्याला हे इथं खून करून तिथं अर्धा इंच खाली यायचं आहे असं, आणि मग आपल्याला हे क्रॉसमध्ये असं जोडायचं आहे. फक्त इथं कटिंग करताना हा गोलाकार कट करायचा. अशा पद्धतीने ही परफेक्ट क्रॉस पट्टी आपली बसणार आहे, ना की उंची कमी जास्त होणार कुठल्या पार्टची, एकदम व्यवस्थित बसणार आहे. याच्या पुढचा व्हिडिओ असणार आहे या ब्लाऊजची स्टिचिंग. बघायचं असेल तुम्हाला तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा की स्टिचिंग पण टाका म्हणून, लगेच तुमच्यासाठी स्टिचिंगचा व्हिडिओ पण येऊन जाईल. तर लवकर लवकर कमेंट करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.